तर मित्रांनो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं मात्र आता राजननं त्याच्या मुलीचा स्केच तयार करायला त्या स्केच आर्टिस्टला सांगितलेलं असतं. आता त्यांनी सांगितलं तसं याने तो स्केच तयार केलेला असतो. मात्र आता त्यावेळी राजन त्याला कॉल करत असतो की तुम्ही नेमके कुठं आहात, तुम्ही घरीच ते स्केच घेऊन येणार आहात ना? त्यावेळी आता तो स्केच आर्टिस्ट मात्र इकडं राजनच्या घरी जाण्यासाठी निघत असतो, पण तो वाटेमध्ये थांबतो. तेव्हा त्याला एक मुलगी भेटते. त्यावेळी तो सांगू लागतो की या मुलीला तू कुठे पाहिलं आहे का? तर त्यावेळी ती मुलगी सांगू लागते, काय काका तुम्ही या मुलीला शोधताय, कशासाठी शोधत आहात तुम्ही? तर त्यावेळी तो घडलेला सगळा प्रकार त्या मुलीला सांगू लागतो की हिचे ना आईवडिलांना ही मुलगीनं भरपूर दिवस झाले ते तिच्या शोधात आहे, पण ती काय त्यांना सापडलेली नाही. मी त्यांच्या बायकोच्या आणि त्यांच्या फोटोकडे बघून मी तिचा स्केच तयार केला, जेणेकरून त्यांना त्यांची मुलगी आणि त्यांची बायको लवकर भेटावी. तर त्यावेळी ती मुलगी आश्चर्याने म्हणू लागते, काय काका मला माहिती ही मुलगी कुठे आहे, तर ही मुलगी आमच्याच कॉलेजमध्ये आहे इथे, मी तुम्हाला आत्ताच्या आत्ताच ती मुलगीनं तुमच्यासमोर हजर करते. तर त्यावेळी ते काका तर खूप खुश होता, म्हणजे ते स्केच आर्टिस्टना खूप खुश होतो. तो म्हणू लागतो, काय तू आत्ताच्या आत्ताच त्या मुलीला माझ्यासमोर उभं करशील का? तर त्यावेळी ती हो म्हणते आणि तिकडंच जाण्यासाठी निघत असते. तर दुसरीकडे राजन मात्र इकडेच त्याच व्यक्तीला कॉल करत असतो. त्यावेळी तिथे अन्नपूर्णाही असते. तर त्यावेळी राजन म्हणू लागतो, अगं आई ते काय फोन वगैरे उचलतच नाही, मला तर ना खूप काळजी वाटते. तर त्यावेळी आता अन्नपूर्णा खूप घाबरते. ती म्हणू लागते, राजन मला काहीच कळत नाही, मला कोणत्या तरी गोष्टीची ना खूप भीती वाटते, पण मला कळत नाही ती गोष्ट नेमकी कोणती आहे, आपल्यासोबत ना नक्कीच काहीतरी घडणार आहे. तर त्यावेळी राजन मात्र अन्नपूर्णाची समजूत काढत म्हणू लागतो, आई तू नको टेन्शन घेऊ, सगळं काही चांगलं होईल. तर दुसरीकडे कामिनी आणि तिच्या गाडीचा ड्रायव्हर मात्र तिथेच असतात. त्यावेळी तिला वाटत असतं की आता ह्या केच आर्टिस्टला ही मुलगी भेटली म्हणल्याच्या नंतर राजनची हीच मुलगी आहे. राजनला त्याच्या मुलीचं स्केच बघण्या अगोदर, त्याच्या मुलीचा शोध घेण्या अगोदर आपण हिला आत्ताच्या आत्ताच उडवून टाकूया, म्हणजे यांचा ना इथंच खेळ खलास होऊन जाईल. तर त्यावेळी आता कामिनी मात्र तिच्या ड्रायव्हरला सांगत असते की या मुलीच्या न पाठीमागे गाडी लावा, जसा वेळ मिळेल ना तसं हिला उडवून टाका, म्हणजे आपलं काम झालं आणि तुम्हालाही तुमचे पैसे मिळून जाईल. तर त्यावेळी कामिनी मात्र ती मुलगीनं कमळीला घेऊन येण्यासाठी जात असते. तर त्यावेळी कामिनीनं मात्र तिच्या ड्रायव्हरला सांगितलेलं असतं की या मुलीला न उडवून टाकायचं आहे. तर त्यावेळी ती मुलगी समोर येता क्षणी त्या ड्रायव्हरनं तिला उडवून टाकलं असतं आणि त्यावेळी ती मुलगीनं खूप लांब जाऊन पडते आणि तिला फारशी जखमही झालेली असते. आता जेव्हा तो स्केच आर्टिस्ट बघतो, तो पळतच येतो की या मुलीला काय झालं असेल म्हणून, ही तर माझी मदत करणार होती, हिनं आला अचानक काय झालं असेल. तर त्यावेळी कामिनी तर तिच्या केसांनाच हात लावत असती. आता तिचा तो एकदम फेमस शब्द म्हणजे कामिनीचा डाव म्हणजेच वर्मावर घाव, असंच ती म्हणत फक्त हसत असते की चला आपलं काम झालंय. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागांमध्ये काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.